चला तर मंडळी, आजचा आपला नाश्ता युनिक बनणार आहे. एकदम समोसे आपण आजचे मटणापासून बनवणार आहे. तर नॉनव्हेज जे लोक खात असाल त्यांना खूप ही रेसिपी आवडेल खायलासुद्धा आणि बनवायलासुद्धा. झटपट बनणारी आहे, जास्त वेळही लागत नाही आणि कमी वेळामध्ये हा एकदम टेस्टी जबरदस्त हेल्दी नाश्ता आपण बनवून खाऊ शकतो. तर आज आपण जी मटणाचा खिमा आहे घरीच बनवणार आहे आणि पट्ट्या जे आहे आपण रेडीमेड बनवणार आहे. पट्ट्या घरीही आपण बनवू शकतो. जर तुम्हाला पट्ट्याची रेसिपी मला पाहायची असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा, मी नक्की अपलोड करील. पट्टे कसे बनवायचे समोस्याचे ते सुद्धा दाखवेन. तर आजचा चटपटा मजेदार आहे. तर आपल्या शरीरासाठी मटण ही खूप छान आहे. एक वेळा किंवा आठवड्यामध्ये 2 वेळा खाल्लं तरी खूप छान आहे. तर चला वेळ न घालवता नवीन असाल चॅनलला तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. तर इथे घेतलेला आहे मी 1 किलो मटण. पाहू शकता जरासं आपल्याला फॅट कमीच पाहिजेत मटणामध्ये, आपल्याला खिमा बनवायचा आहे. तर मी 1 किलो घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मटणाची क्वांटिटी करू शकता. तर स्वच्छ धुवून घ्यायचं 2-3 आणि एक्स्ट्राचं याच्यामधलं एकदम दाबून पाणी काढून घ्यायचं आहे. 2 इथं मी मोठे मोठे चिऱ्यामध्ये कांदे कापून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही 2-3 टाकू शकता, जेवढे तुम्हाला आवडत असेल तेवढे. नंतरही आपण कांद्याचा वापर करणार आहे. तर इथं मीठ घालायचं आपल्याला भरून 1 टीस्पून आणि हळद घालायची आहे इथं अर्धा टीस्पून. जेवढे मसाले इथं घातले तरी चालेल, पण मी जास्त घालणार नाही सध्या. मटणामध्ये मसाला, हळद आणि मीठच घालायचं आहे. चांगलं फिरून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवून 3 सिट्या आपल्याला काढायच्या आहे. त्याच्या पहिल्यांदा आपण जिरं घालायचं आहे अर्धा टीस्पून. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. असं फिरून हाताने घ्या किंवा चम्मचने घ्या किंवा असंच घ्या तरी चालेल. तर आपण इथं आता झाकून लावून 3 सिट्या अशा घालायच्या आहे. जर तुमचे जास्त लवकरात लवकर सिट्या येत असेल तर 4 घाला, नाहीतर 3 घातल्या तरी चालेल. तोपर्यंत आपण दुसरी प्रोसिजर करायची आहे. तोपर्यंत मसालेही तयार होतात, मटणही आपलं बॉईल होऊन जाणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी फुल गॅसवर 3 सिट्या घालत आहे फटाफट. तर माझ्या थांबून थांबून 5-5 मिनटात सिट्या येतात. तर तुमच्या लगातार येत असतील 2-2 मिनटात तर 4 नाहीतर 5 सिट्या घालू शकता. मटण आपल्याला मस्त इथं आपल्याला बॉईल करायचं आहे, जास्त कच्चेही आणि जे आपल्याला 90% इथं मटण कुक करायचं आहे. तर पाहू शकता माझ्या 3 सिट्या झालेल्या आहे आतापर्यंत. 5-5 मिनटानंतर येतात. आता याच्यामधल्या 3 सिट्या तर झालेल्या आहे. गॅस काढून घ्यायचा आहे. याच्यामधलं एअर जे आहे गरम, तर त्याच्यानंतरच आपण झाकण उघडून पाहायचं की आपलं मटण चांगलं बॉईल झालं किंवा नाही. तर मी तुम्हाला दाखवते. तसं जर नसेल दिसत तर मी तुम्हाला झूम करूनसुद्धा दाखवते की आपलं मटण हे पाहू शकता मस्त पाणी न घालता याच्यामधलं जे एक्स्ट्राचा याच्यामध्ये फॅट निघलेला आहे ते काढून घ्यायचा. सूप म्हणून तुम्ही पिऊ शकता, शरीरासाठी खूप छान आहे. कॅल्शियमची ज्यांना कमी असेल त्यांना ही पियायला काहीच हरकत नाही. ही मी घेतलेलं आहे अर्धा किलो आता बॉईल झालेलं मटण आणि अर्धा किलो मी ठेवून दिलेलं आहे. तर इथं क्वांटिटी कमी जास्त करू शकता. मी अर्ध्याची इथं भाजी बनवणार आहे, अर्ध्याची इथं मी समोसे बनवणार आहे. वेगवेगळे करायचं आणि थंड करून याचे आपल्याला बारीक पीसेस करायचे आणि हाताने करू शकता किंवा इथे मिक्सीमध्ये करू शकता तुम्ही, जसं तुम्हाला आवडत असेल. तर चांगलं इथं बॉईल झालेलं आहे, पाहू शकता थंडही झालेलं आहे. तर इथं कुटलेला खिमा किंवा मिक्सीमधला खिमा तुम्हाला आवडत असेल तसा तुम्ही इथे खिमा करू शकता. तर मी थंड झालेला आहे पूर्ण इथं बारीक बारीक 2 बॅचेसमध्ये करून घ्यायचे आपल्याला फटाफट. बारीक मोठं तुमच्यावर डिपेंड करते. तसं जर माझ्या पद्धतीनं जर तुम्ही इथं खिमा केला तर परफेक्ट इथं आपण खिमा करून आपण समोसे बनवू शकतात. तर चला हे पहिली बॅच आपण इथं वाटून घ्यायची. हे पाहू शकता तुम्ही एकदम धाग्यासारखी इथं बारीक बारीक धागे झालेले आहे. जास्त मोठाही नाही, जास्त बारीकही नाही, एकदम सिल्की इथं आपल्याला खिमा करून घ्यायचा आहे. तर मी दोन्ही पॉट इथं वाटून घेतलेले आहे. तुम्हाला दाखवते की आपल्याला खिमा कशा पद्धतीचा हवा. एकदम भुरभुरा इथं आपल्याला खिमा करून घ्यायचा आहे, पाहू शकता तुम्ही. तर चला आता समोरची प्रोसिजर करायची आहे आपल्याला. इथं गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला थोडंसं ऑइल घालायचं आहे. तर इथं 2 टीस्पून किंवा 1 टीस्पून जसा तुम्हाला मोठ्या साईजचा जे ऑइलची क्वांटिटी कमी जास्त तुम्ही करू शकता. इथं मी भरून इथं एक मोठ्या टीस्पून घेतलेला आहे ऑइल. पुन्हा एक ऑइल घेणार आहे मी एक मोठा भरून टीस्पून. पाहू शकता तुम्ही जे भाजीचा आपण घेतो तोच आहे इथं टीस्पून मोठ्या साईजचा चम्मच. तर इथं थोडासा गरम झालं की आपण काय करणार आहे, इथं मी घेतलेले आहे 2 मोठ्या साईजचे कांदे बारीक चॉप केलेले आहे आणि हे चांगलं लालसर कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आहे आणि थोडंसं कोथिंबीर घालायचं आहे. पण त्याच्या आधी आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे, त्याच्यानंतरच आपण इथं मसाले ॲड करायचे आहे. कांदा थोडासा वेळ लागतो 2-3 मिनटं भाजायला. तर पाहू शकता तुम्ही अर्धवट कांदा इथं भाजून झालेला आहे. बस आपल्याला असाच कांदा इथं भाजून घ्यायचे आहे. तर चला याच्यामध्ये काही मसाले ॲड करून घ्यायचे आहे. इथं घेतलेला आहे मी कोथिंबीर, हिरव्या मिरचीचा ठेचा, इथं मीठ, हळद, मसाला, इथं कुटलेली लाल मिरची, जिरा आणि इथं काळा मसाला. तर मी जे हिरवी मिरचीचा ठेचा आहे हे कमीच घालणार आहे, कारण की जास्त इथं तिखट राहते. तेच मिरची इथं मी वाटून घेतलेली होती. बाकीचे सर्व मसाले ॲड करून घ्यायचे आपल्याला. पाहू शकता तुम्ही मी पूर्ण मसाले इथं ॲड केलेले आहे. याच्यामध्ये चाट मसाला तुम्ही टाकू शकता आणि हे हिरवी मिरचीचा 1 टीस्पून मी ठेचा ठेवून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला फिरून घ्यायचं आहे फक्त 2-3 मिनटं चांगला एकजीव होईपर्यंत. तर पाहू शकता तुम्ही मी जास्त ऑइलही घातलेलं नाही, जास्त मसालेही नाही. इथं शिमला मिरची, पत्तागोबी जे तुम्हाला आवडत असेल इथं कसलेला इथं बटाटासुद्धा घालू शकता. तर आता आपण इथं जे खिमा करून घेतलेला आहे ते ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला आणि चांगलं फिरून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम असा कुरकुरीत इथं मसाला हे जे आहे मटणाचा हे बनवून घ्यायचा आहे. इथं पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आपल्याला, चांगलं एकजीव फिरून घ्यायचं आहे.
तुम्हाला दाखवते मी कंटिन्यू, तुम्हीसुद्धा कंटिन्यू पाहत राहा. चांगला एकजीव आणि एकदम असा दाणेदार इथं आपला खिमा बनवून तयार झालेला आहे. एकदम आपला कुरकुरा जसा रवा बनवतो बस तशा पद्धतीचा आपण इथं खिमा बनवून घेतलेला आहे. असा खिमा तुम्ही आजपर्यंत पाहिलेला नसेल बनवून, तर नक्की हे खिमा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. एकदम आपल्याला कमी ऑइलचा इथं खिमा बनवून तयार केलेला आहे. चला तर इथं मांडे घेतलेले आहे मी आणि चांगले एका आकाराचे सेम आकाराचे इथं मी पट्ट्या कापून घेतलेल्या आहे. चाकून कापून घेतल्या तरी चालेल. तर हे बघा छान एकसारख्या आपल्याला पट्ट्या करून घ्यायच्या. पातळ जे मांडे राहतात कच्चे पक्के ते मांडे घेऊन यायचे आणि मी इथं 1 किलो घेतलेला आहे. तर आता जेवढे आपल्याला हवे तेवढे आपण इथं पट्ट्या काढून घ्यायचे, बाकीचे फोल्डिंग करून एका पन्नीमध्ये पॅक करून ठेवायचे. कडकही होतात आणि असे जर आपण उघड्यावर ठेवले तर त्याच्या पट्ट्याही बनणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला एकदम इथं पट्ट्या जे आहे एकदम सॉफ्ट ठेवायचे आहे. आणि हे मैद्याचं बॅटर घेतलेलं आहे चिपकवण्यासाठी. तर इथं पाणी वगैरे घालून तुमच्या आकाराने कमी जास्त इथं मैद्याचं बॅटर करू शकता. तर मी एक एक तुम्हाला बनवून दाखवते. एक पट्टी घ्यायची आपल्याला आणि इथं सर्व याला आपल्याला मैद्याचा जे बॅटर आहे पतलं पाणी आपण लिक्विड तयार केलेलं ते लावून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे मस्त कुरकुरीत इथं आपले समोसे तयार होतात आत आणि बाहेरसुद्धा. तर इथं खिमा टाकून घ्यायचा आहे आपल्याला जेवढा हवा, तर मी जास्त टाकणार आहे. दाबून दाबून इथं आपल्याला समोसे बनवायचे. आपण रेडीमेड तर आणतो त्याच्यामुळं ते चांगले लागत नाही, काहीतरी भरून टाकतात समोस्यामध्ये. तर आपले घरचे जे ओरिजिनल खिमे राहते ते चांगले इथं समोसे बनतात. हे बघा मी छान इथं फोल्डिंग केलेली आहे. एकदम कोन बनवून घ्यायचा आहे आपल्याला. कोन हे एक्स्ट्राचं जे आपल्याला पट्टी आहे ते तुम्ही कापूनसुद्धा घेऊ शकता. एकदम चांगला आकारही येतो, पण आपल्याला हातानेही तोडता येतात. एकदम नरम आणि एकदम मस्त राहतात, हातानेच येतात आणि जे आकार द्यायचा आहे ते आपण इथं घेऊ शकतो. तर दुसरी पट्टीसुद्धा बनवून दाखवते. पहिल्यांदा पट्टीला हे बॅटर लावून घ्यायचं आहे मैद्याचं आणि खिमा इथं मटणाचा आपल्याला टाकून घ्यायचा आहे जेवढा हवा तेवढा तुमच्या आवडीनुसार. आणि जे कोना आहे एक कोना आपल्याला घेऊन असा दाबून घ्यायचा फोल्डिंग. हे बघा छान मस्त अंगठ्याच्या आकाराने आपल्याला इथं कोन बनवायचा आहे. पूर्ण इथं दाबून घ्यायचा, चिपकून घ्यायचा आहे. नंतर इथं बोटून मस्त इथं कोन तयार होतो. हे बघा छान, हे बघा तुम्हाला दिसत असेल. आता हे एक्स्ट्राचं जे आपल्याला पट्टी दिसत असेल हे वरून आपल्याला फोल्डिंग करायचे. त्याच्या आधी मैदा लावून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं इथं बॅटर निघणार नाही. हे बघा छान. आणि हे एक्स्ट्राचं आजूबाजूला पट्टी दिसते, तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता, एकदम दाबून घेऊ शकता. एकदम कोन आपला जसा बनतो तसाच बनतो. तर अशा पद्धतीचे सर्व इथं आपल्याला समोसे बनवून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरी एक प्रोसिजर दाखवते, ते तुम्हाला आवडत असेल, सोपी वाटत असेल, हे सुद्धा करून बघू शकता. हा पूर्ण तसाच एक प्रोग्राम आहे की पूर्ण याला बॅटर लावून घ्यायचं आहे मैद्याचं, त्याच्यामध्ये हे आपल्याला खिम्याचं बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि असं फोल्डिंग गोल गोल करून घ्यायची आपल्याला दाबून दाबून.
तर बघा, निघणार नाही बॅटर, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. अशाही पद्धतीचा तुम्ही रोल पेटीस जे म्हणतो आपण तशा पद्धतीचे हे काटं जे आहेत इथं मैदा लावून घ्यायचा आहे आणि आजूबाजूलासुद्धा दाबून घ्यायचा आहे. असंच फोल्डिंग फोल्डिंग करून घ्यायचं आहे, बिलकुल बॅटरी इथं निघणार नाही. हे दाबून घ्यायचं आहे आपल्याला, तुम्हाला दाखवते. हे मैदा लावायचा, चांगला चिपकून घ्यायचा, बिलकुल याच्यामधला हे जे खिमा आहे निघणार नाही ऑइलमध्ये. बस असं दाबून घेतलं की आपल्याला काहीच हरकत नाही. हे दाखवते तुम्हाला, हे पूर्ण दाबून घ्यायचं. तर अशाच पद्धतीने मी सर्व बनवून तयार केलेलं आहे. आता इथं आपल्याला मस्त एक मोठ्या साईजचं पॅन घ्यायचं, ऑइल घालायचं, चांगलं डीप होईल आपले समोसे एवढं ऑइल घालायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं हलकंसं गरम करायचं आहे, जास्त कडकडीत गरम करायचं नाही ऑइल. तर याच्यामध्ये मी टाकलेले आहे समोसे, बघू शकता तुम्ही. आणि अलटून पलटून आपल्याला इथे 6 ते 7 मिनटं द्यायचे आहे. समोसे एकदम वरच्या भागाला कुरकुरीत बनतात. जर आपण गॅस इथं फुल केला तर आपले जळून जातात, आतमध्ये क्रिस्पी राहत नाही आणि एकदम सॉफ्ट होतात. हे मस्त आपले 6-7 मिनटं लागतात, एकदम कुरकुरीत बदामी कलर येईपर्यंत आपण इथं फ्राय केलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता हे शेवटची बॅच आहे. अशाच पद्धतीने सर्वच आपल्याला इथं फ्राय करून घ्यायची आहे. हे पेटीसुद्धा तुम्हाला दाखवते मी की काहीच ऑइलमध्ये इथं मसाला निघलेला नाही, एकदम क्लीन आपलं ऑइलसुद्धा आहे. तर बघू शकता तुम्ही. तर हे असे आपल्याला परतून परतून 6-7 मिनटं लागतात. आता गॅसवर डिपेंड राहते की तुम्ही कशा पद्धतीचा गॅस करून इथं फ्राय करतात. पर मीडियम गॅसवर आपल्याला इथं बनवायचे आहे. पातळ पट्टी राहते,
त्याच्यामुळं लवकर असे समोसे आपले कुरकुरीत बनतात. हा बघा, गरमागरम आपला आजचा मटण्याचे समोसे बनवून तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही, जबरदस्त क्रिस्पी, आतमध्ये सॉफ्ट आणि चटपटा हा नाश्ता बनलेला आहे. हा आपण दुसरा वेगळा बनवून पाहिला होता, हा सुद्धा एकदम बेस्ट इथं समोसा बनवून पेटीत जे आहे तशा पद्धतीची हे समोसेही आपण जसे आलूचे बनवतो बस तशाच पद्धतीचे एकदम जबरदस्त, खायलाही खूप टेस्टी आहे. तसे मटणामध्ये तर खूप सारे जीवनसत्व आहे, कार्बोहायड्रेट आहे की आपल्याला कॅल्शियम जर कमी असेल तर कॅल्शियमची भरपाई होतात. तसे पोटॅशियम, इथं मॅग्नेशियम सर्व याच्यामध्ये जीवनसत्व तुम्हाला मिळतील. तसे आठवड्यामध्ये किंवा महिन्यामध्ये एक वेळा दोन वेळा नक्की मटणाचे पदार्थ बनवून खायला हवे. तसे मटणाचं भाजी वगैरे खाल्ली तरीच चालेल. तर हा बघा माझा मुलगा, हा एकदम बनवताच त्याला इतकी भूक लागलेली आहे की त्याला समोसे किंवा मटणाचे पदार्थ खूप आवडतात, त्याला खूप चांगले वाटतात हा बनवून मेनू. तर तुमच्या मुलांना कसा वाटतो मटणाचे पदार्थ मला नक्की कमेंटमध्ये कळवा. हा क्रिस्पी, सॉफ्ट आणि मजेदार चटपटा नाश्ता कसा वाटला आज मटणाचे समोसे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल ही रेसिपी तर थोडीशी बी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन पद्धतीमध्ये, एक नवीन प्रोसिजर घेऊन, एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.